नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास उपयुक्त असा हा सर्वांसाठीच आहे मित्रांनो. तुमच्याकडे मोबाईल किंवा सर्वांकडेच मोबाईल हा आजकाल प्रत्येकाच्या खिशामध्ये बघितला तर 20 ते 25 हजाराचा मोबाईल कमीत कमी असतोच. परंतु मित्रांनो, या मोबाईलचा आपण वापर कसा आणि आपल्या गरजा भागवण्यासाठी किंवा पैसा कमवण्यासाठी कसा करायचा यासाठीच मी हा व्हिडिओ आजचा बनवत आहे. मित्रांनो, माझा स्पीकर खराब झाल्यामुळे मी हा व्हिडिओ असाच मोबाईलच्या आवाजावरच बनवत आहे. तर हा व्हिडिओ कृपया तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा पूर्ण प्रयत्न करावा हीच मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या जगात किंवा आपण म्हणतो तंत्रज्ञानाचं युग चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपणही मग मागं कशाला पडायचं मित्रांनो, कारण आपल्याकडे मोबाईल तर आहे आणि आपली परिस्थिती बऱ्याच जणांची परिस्थिती अशी असते की आपलं जे रोजच्या गरजा आहेत किंवा कुटुंबाच्या गरजा आहेत तेही आपल्याला आपल्या साधारण उत्पन्नातून भागत नाहीत. मग त्याच्यासाठी आपल्याला ही एक मोबाईल जो काही तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, त्याचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे करा की तुमच्यात प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही एक टॅलेंट म्हणा किंवा गुणधर्म हा लपलेलाच असतो. मग त्या महिला असतील, पुरुष असतील किंवा मुलं असतील, प्रत्येकाकडे काही ना काही असे विशिष्ट गुण असतातच. कुणाला प्रत्येकाला आपापल्या विषयामध्ये वेगवेगळे विषय वेगवेगळे असतील, परंतु सर्वांना कशात ना कशात आपली आवड असतेच. आणि तेच आवड मित्रांनो आपण जी काही तुम्हाला उदाहरणार्थ कुणाला गडकिल्ले बघण्याची सवय असते किंवा त्यांना त्याच्यामध्ये आनंद वाटतो किंवा त्यांची ती एक हॅबिट म्हणतो, आणि कुणाला गाण्याची म्हणा किंवा कुणाला डान्स करण्याची, कुणाला भाषणशैली असते, पण प्रत्येकाला आपापले विचार हे वेगवेगळे असतात. किंवा महिला असतील, जे काही किचनमध्ये आपण स्वयंपाक करतो, भाजी करतो, त्याच्या टिप्स तुम्ही स्वयंपाक करताना व्हिडिओ काढा आणि तेच व्हिडिओ तुमच्या मोबाईलला अपलोड करा. किंवा आपले जे मित्र पुरुष मंडळी असतील त्यांनाही तुम्ही जे चावडीवर उदाहरणार्थ गप्पा मारतात आणि त्या चांगल्या विषयावर असतील तेही तुम्ही मोबाईलवर रेकॉर्ड करा आणि ते आपल्या मोबाईलवर, फेसबुकवर, यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर टाका आणि बघा याचा परिणाम तुम्हाला 3 ते 4 महिन्यात किंवा 5 महिन्यात बघा तुम्हाला नक्कीच तुम्हाला मोबाईलवर, फेसबुकला, यूट्यूबला लोकं नक्कीच ओळखतील आणि तुमचे विचारही आज जर 10 लोकांपर्यंत गेले असतील तर एक 4-5 महिन्यात तुमचे विचार एक सरासरी आपण महिन्यात 100-200 जरी सबस्क्राईब झाले तरी आपण 4-5 महिन्यात आपण 3-4 हजार लोकांपर्यंत नक्कीच हे विचार पोचू शकतो. आणि आपले व्हिडिओही लोकांना जर असे आवडले किंवा आपले जे व्हिडिओ चांगल्या चांगल्या प्रकारे तुम्ही बनवले, लोकांना त्याच्यातून माहिती जर तुमची आवडली तर नक्कीच ते लोक तुमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील. आणि याचा परिणाम तुम्हाला जो काही यूट्यूबला तुमचा वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी 4000 तासाचा असतो, तोही तुमचा वॉच टाईम कधी पूर्ण होईल हे तुमच्याही लक्षात येणार नाही मित्रांनो. आणि हा मोबाईलचा वापर तुम्ही अगदी योग्य पद्धतीने जर केला तर तुम्ही बघा नक्कीच याच्यामध्ये यश मिळवणार. हा व्हिडिओ मी घरी बनवत असल्यामुळे काही कारणामुळे घरात लोक येतात जातात, त्याच्यामुळे त्यांचाही आवाज थोडाफार येतो, त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो मित्रांनो. परंतु आजचा विषय हा मोबाईल आणि मोबाईलवर पैसा कसा कमवायचा ह्याविषयीच हा व्हिडिओ होता. तर मोबाईलचा जर तुम्ही इतरांचे रील बघण्यात तासन तास जे वायाला घालतात त्याच्यापेक्षा स्वतःचं काहीतरी असं विचार म्हणा किंवा तुमच्यातली कला म्हणा रेकॉर्ड करून तेच तुमच्या चॅनलला तुम्ही अपलोड करा आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या काही दिवसात बघायला भेटेल. कारण मोबाईल हा प्रत्येकाकडे आहेच, तर त्याचा योग्य प्रकारे तुम्ही जर वापर केला तर तुम्ही नक्कीच एक दिवस या मोबाईलवर तुमची ओळखही खूप होईल आणि तुम्हाला त्याच्यातून पैसाही मिळेल. आणि आजच्या जीवनामध्ये बघा, पैसा आहे तर सर्वस्व आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे पैसा कमवण्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवर जे काय आपण मोबाईलला तुम्ही महागड्या मोबाईलला 20-25 हजार खर्च करता, त्याला महिन्याला रिचार्ज करता, तर त्याच्यातून आपल्याला उत्पन्न कसं कमवता येईल हे जर तुम्ही सर्वांच्या लक्षात आलं आणि याच्यावरती जर तुम्ही आपलं काम चालू केलं तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही मित्रांनो. मी 100% सांगतो, सुरुवातीला का भलेही अडथळे येतात किंवा आपल्यालाच वाटतं की आपण हे काय बोलतो किंवा इतरांना आपण कसं सांगू, याची कसलीही तमा न बाळगता आपले विचार मांडत राहा, यश तुम्हाला नक्कीच येईल. पण मोबाईलचा वापर आपल्या जीवनात पैशासाठी चांगल्या प्रकारे करा, कारण आपण तासन तास दिवसातले विनाकारण दुसऱ्याचे आपण जे रील बघतो त्याच्यापेक्षा आपले स्वतःचं तुम्ही व्हिडिओ अपलोड करा आणि तेच व्हिडिओ तुम्ही फेसबुकला टाका, यूट्यूबला टाका आणि तुम्ही पैसा नक्कीच ह्या मोबाईलच्या दुनियेत आजच्या जगात कमवू शकता. आपल्या परिवाराच्या गरजा आपण स्वतः भागवण्यासाठी सक्षम असोत. हा सुरुवातीला आपण जे काही तुम्ही काम करत आहात ते काम न सोडता आपल्याला जसा वेळ भेटेल आपल्या कामातून तसा आपला व्हिडिओ बनवण्यासाठी एखादा तास द्या. कारण आपण मोबाईल दिवसभर तासन तास बघतो दुसऱ्याचे रील बघण्यात, त्याच्यापेक्षा तुमचं विचार मांडण्यासाठी स्वतः एक तास द्या ना, त्याच्यातून तुम्हाला तुमचा इन्कम हळूहळू का होईना चालू होईल. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढीच माहिती सांगतो आणि चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर एक लाईक कमेंट करायला नक्कीच विसरू नका. कारण आज मी व्हिडिओ बनवताना लाईटही गेलेली आहे आणि आज जे माझे स्पीकर आहेत हे दोन्ही बंद पडल्यामुळे आवाज जरा कमी जास्त होत असेल, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची माफी मागतो. या चॅनलला तुम्ही नवीन असाल किंवा जुनेही लोक असाल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन लोक असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला, कमेंट करायला नक्कीच विसरू नका. तुमचा आपला सर्वांचा आवडता चॅनल Shahaji Misal या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि तुमचाही स्वतःचा चॅनल बनवा आणि काही दिवसात तुम्हाला नक्कीच यश येईल ही मी तुम्हाला 100% खात्री देतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.